नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात news one Maharashtra. News one महाराष्ट्रावरील ॲग्रो वन महाराष्ट्र या कार्यक्रमास शेतकऱ्यांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहून आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये जी वेगवेगळी पिकं घेतली जातात त्या पिकांची माहिती आपल्यासमोर सादर करत असतो. त्याच अनुषंगाने आज आम्ही केज पासून काही अंतरावर असलेल्या चंदन सावरगाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये आपण पाहू शकतो की ही डाळिंबाची बाग आहे. हा डाळिंबाचा बाग मागच्या चौदा वर्षापूर्वी लावलेला आहे आणि गेल्या चौदा वर्षांपासून दिपक दळवी हा युवक शेतकरी या ठिकाणी या डाळिंबाचं चांगल्या प्रकारे उत्पादन घेत आहे. मी असं ऐकलंय की या भागामध्ये त्यांच्या सोबत ज्या शेतकऱ्यांनी डाळिंब लावली होती त्यातला एकही बाग आज कुठेही दिसत नाही. तेल्या रोग आला, अनेक प्रकारचे वेगवेगळे रोग आले आणि त्या रोगांमध्ये या डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. हेच तालुक्यामध्ये आपल्या इथून जवळच असलेलं एक उंदरी हे गाव आहे आणि या गावामध्ये डाळिंब खूप प्रसिद्ध होतं. डाळिंबाच्या अनेक बागा त्या गावामध्ये पाहायला मिळत होत्या. मात्र मागच्या या चार पाच वर्षांपासून त्या बागा अत्यंत फार कमी झालेल्या आहेत. त्याचं कारण असे की डाळिंब हे पीक जेवढं चांगलं आहे तेवढंच त्याच्याकडे जर पीक संरक्षण या विषयाकडे जर दुर्लक्ष झालं तर तेवढंच ते वाईट सुद्धा आहे. वाईट याच्यामुळे म्हणतो की त्याला जर एखादा आजार आला तर ती बाग नंतर दुरुस्त होत नाही आणि तो बाग शेतकऱ्याला मोडल्याशिवाय पर्याय राहत नाही. परंतु दिपक दळवी या युवा शेतकऱ्यानं या ठिकाणी मला वाटतं कृषीचे ते पदविका धारक आहेत आणि कृषीचे अभ्यासक आहेत, त्यामुळे त्यांनी स्वतःच अभ्यास करून स्वतः अगदी पिकामध्ये दिवसभरातून एकतरी चक्कर त्यांची या ठिकाणी असते. एकदा दोनदा या बागेमध्ये येतात आणि कमी जास्त काय आहे प्रत्येक हालचालीवर बागेच्या ते लक्ष ठेवतात. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी रोगाला कधीही या बागेमध्ये शिरू दिलेलं नाही आणि पिकाचं योग्य असं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना गेल्या या चौदा वर्षांपासून दरवर्षी किमान पाच सहा सात लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पादन मिळत आहे. एका झाडापासून त्यांना किलोमध्ये जर विचार केला आपण सत्तर ऐंशी किलो वजन मिळतं त्यांना आणि फळं जर विचार केला तर दीडशे ते एकशे साठ सत्तर पर्यंत फळं त्यांना या ठिकाणी मिळत असतात आणि ही बाग त्यांना जवळपास वर्षाला सहा सात लाख रुपये देऊन जाते.
फळापर्यंत.
म्हणून मी म्हणतो की जे म्हणतात की शेती परवडत नाही, मग आम्ही म्हणतो की कोण म्हणतं शेती परवडत नाही, शेती परवडते, मात्र त्याला तंत्रशुद्ध पद्धतीनं आणि योग्य नियोजनानं जर शेती केली तर परवडते. म्हणून आपण या ठिकाणी या तालुक्यातच नव्हे तर या बीड जिल्ह्यात या युवा शेतकऱ्यानं हा डाळिंबाचा जो बाग या ठिकाणी जोपासला आहे, या डाळिंब क्षेत्रामध्ये त्यांना जो एक स्वतःचा आदर्श निर्माण केलेला आहे, आतापर्यंत त्यांना या चौदा वर्षामध्ये किमान ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद लाख रुपयापर्यंत उत्पादन या एका एकर जमिनीमधून घेतलेलं आहे. एक सव्वा एकर ही जमीन आहे आणि एवढ्याशा या जमिनीमधून तो दरवर्षी सहा सात लाख रुपये मिळवतोय. त्यामुळे आपण म्हणतोय की जमीन परवडते, पिकं परवडतात, मात्र ते योग्य पद्धतीने केलेली पाहिजेत. म्हणून आपण बघा आज या ठिकाणी जे दाळींब उत्पादक आहेत ज्यांना दाळींब लावायचं भविष्यामध्ये, दाळींब काय असतं, कसं लावलं पाहिजे, कुठली जात निवडली पाहिजे, त्याचा जमिनीची निवड कशी केली पाहिजे, जमीन कुठल्या जमिनीमध्ये ते पीक लावत असताना, ते रोपं लावत असताना रोपांची निवड कशी केली पाहिजे, त्याला खड्डे कसे खोदले पाहिजेत, अंतर किती ठेवलं पाहिजे, त्याच्यावर पीक संरक्षण कसं केलं पाहिजे, त्याला खाद्य कसं दिलं पाहिजे, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपण दिपक दळवी यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडून या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आपल्याला देणार आहोत. नमस्कार, तुमचा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी दिपक दळवी, राहणार चंदन सावरगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस सदोतीस ब्याण्णव पन्नास.
मला सांगा आता की हे जेव्हा डाळिंबाची बाग तुम्ही लावायचं ठरवलं तेव्हा या भागामध्ये कुठेही डाळिंबाच्या बागा नव्हत्या किंवा तुमच्या घरामध्ये पूर्वी कधी दाळींब घेतलेलं नव्हतं, मग तुम्ही डाळिंबाची चॉईस कशी केली, तुम्हाला का वाटलं दाळींब लावावं?
नाही, अं, पहिल्यापासूनच आमच्या मनात एक गोष्ट असायची की जे पारंपरिक जी शेती चालू आहे त्याच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळा बदल करायचा.
हा
मग कोणतं पीक घेतलं पाहिजे? आता सोयाबीन हे तर एक कॉमन गोष्ट झाली, त्याच्यात काय परवडण्यासारखा विषय राहिला नाही पहिल्यासारखा.
हा
मग त्याच्यामुळं मग आम्ही नवीन काहीतरी करायचं या उद्देशानं मग दाळींब लागवडीचा निर्णय घेतला.
हा
दाळींब लागवडीची त्यावेळेस माहिती काहीच नव्हती, परंतु शिक्षणाच्या अभावी पुन्हा मग नंतर मग बी एस सी ला ऍडमिशन घेतलं मी. त्यावेळेस तिथं पण माहिती मिळाली, नंतर इतर पण अं, चौकशी करून बाग सक्सेस करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे तुम्ही बी एस सी ॲग्री धारक आहात.
परत हो,
बी एस सी ॲग्री केल्यामुळे तुम्हाला शेतीची आवड आहे आणि वेगवेगळा अभ्यास तुमचा या ठिकाणी झालेला आहे, म्हणून तुम्हाला वाटलं की सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करावं.
आवड आहे, करावं.
जी काही पारंपरिक पद्धत चाललेली शेतामधली, आजोबा पंजोबाची वडिलांची जी काही पद्धत आहे त्यापेक्षा जरा थोडंसं आपण वेगळं करावं, म्हणून तुम्ही ही डाळिंबाची बाग लावण्याचं ठरवलं.
वेगळं.
मग तेव्हा सुरुवातीला काही घरातून विरोध झाला का तुम्हाला दाळींब जेव्हा लावायचा निर्णय घेतला तेव्हा?
सुरुवातीला होतंय का आपल्याच्यानं, तू करणार आहेस का, झाल्यास सक्सेस होईल का, माहिती नाही, अशा अडचणी बऱ्याच आल्या होत्या.
हा, तो करणार आहेस का, तुला करणं होईल का, मला तर त्यातली काही माहिती नाही. हा हा हा
आणि नेमकं त्या टप्प्यामध्ये लागवड केली आणि दोन वर्ष पाण्याचा दुष्काळ पडल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती.
होय,
एक दोन ते तीन वर्ष त्याच्यामध्ये गेले.
हा
नंतर तिसऱ्या वर्षी पुन्हा वडील म्हणले आता आपण बाग काढून टाकू म्हणले, पाण्याचा प्रॉब्लेम, एक रान गुतून पडायला मिळालं नाही, रान बसून आलं, ते आता खर्च झालाय, पाण्याची अडचण असल्यामुळे.
हा, म्हणजे सलग दोन तीन वर्ष उत्पादन मिळालं नाही आणि रान बसून राहिलेलं आहे, खर्च झालेला आहे, म्हणून आपण बाग काढून टाकू असं वडील बोलायला लागले.
हा, परंतु मी म्हणलं इतक्या दिवस पाण्याच्या अडचणीमुळे आपण दम काढला, मग आता अजून एक वर्ष थांबा म्हणलं माझ्या म्हणण्यानुसार.
मग पुढे
तुम्हाला काय त्याच्यातलं दाखवितो म्हणलं, रिझल्ट देतो.
हा, रिझल्ट देतो तुम्हाला. हा.
मग त्यावेळेस ते म्हणले, त्यावेळेस अशी कंडिशन होती की काढायलाही पैसे नव्हते.
हा.
मग त्यांना म्हणलं तुमच्याकडे काढायला पैसे आहेत का? नाही. मग सध्या जशी कंडिशन आहे तसं बघा म्हणलं, फक्त माझ्या मनावर एक वर्ष सोडून द्या म्हणलं. मग ज्या त्या वर्षीपासून सेटिंग वगैरे व्यवस्थित सगळं दिसलं.
हम्म.
मग त्यांचाही उत्साह वाढत गेला.
हम्म.
त्यांचाही उत्साह वा- वाढत गेल्यानंतर मग त्यांनी सुद्धा मदत करायला सुरुवात केली.
हा.
मग त्या वर्षी पहिलं वर्ष आम्हाला साडेतीन लाख रुपयाचं झालं उत्पन्न तिसऱ्या वर्षी.
ते तिसऱ्या वर्षी जे की बाग काढायची होती.
आणि एकात्मिक जर विचार केला तर तीन वर्षाचं मिळून सुद्धा उत्पन्न जर सोयाबीन वगैरे असलं असतं तर इतकं निघालं नसतं, पण ते तिसऱ्या वर्षी पूर्ण निघून गेलं.
हा. इतर पिकाचं तेवढं होत नव्हतं. हा, म्हणजे हा, मग जे वडिलांची किंवा कुटुंबियाची जी भूमिका होती की हा बाग आपल्याला काढून टाकायचा आहे, ती भूमिका पुन्हा बदलली असेल,
त्यांचा जो निगेटिव्हपणा होता तो पॉझिटिव्ह मध्ये कन्व्हर्ट झाला.
पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट झाला. आणि बाग का वाचली तर बाग काढायला सुद्धा पैसे नव्हते आपल्याकडे, म्हणून बाग वाचली असंही म्हणता येईल आपल्याला.
हा,
किंवा बाग काढायची म्हणजे याला जेसीबी लागणार, ते खोडं काढायचे म्हटल्यावर जेसीबी चालवायला लागणार, जेसीबीला कुठले पैसे द्यायचे, राहू द्या एवढं वर्ष.
जेसीबी लागणार. हा,
आणि त्या वर्षी बाग त्या पद्धतीने वाचली, वाचलेल्या वर्षी तीन साडेतीन लाख रुपयाचं उत्पादन झालं तुम्हाला.
उत्पन्न झालं. त्याच्यानंतर मग उत्पन्नामध्ये वाढ होत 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 सहा सात लाख रुपयापर्यंत गेले
म्हणजे आता बऱ्याच वर्षांपासून तुम्हाला दरवर्षी किमान सात लाख रुपयापर्यंत उत्पादन या बागेच्या माध्यमातून मिळत आहे.
उत्पन्न.
आणि मग आता व्हरायटी कुठली निवडली तुम्ही ह्याला?
व्हरायटी सुपर भगवा आहे ही.
सुपर भगवा आहे.
हम्म.
काय वैशिष्ट्य आहे या जातीचं, सुपर भगवा जातीचं?
सुपर भगवामध्ये मालाची चमक ही एक वेगळीच राहते.
हा.
जसं की गणेश, आरक्ता हे जे वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये म्हणजे काही गोष्टी अशा म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटत नाहीत.
हो. हा.
ज्यावेळेस ग्राहक येतात त्यावेळेस त्यांना बघण्याचा म्हणजे काही वेळेस असं झालंय, आता ज्यावेळेस आम्ही दुसरा तोडा अं, इथं रोड बसून विकला होता त्यावेळेस अं, काही शेतकऱ्यांनी तुझा अक्षरशः असं नकानं काढू काढू बघायचे, कलर कलर लावलेला आहे का ओरिजिनल कलर आहे.
हा. होय. हा. हा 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 हा. आपण बघतोय बाजारात काही वेळा काही व्यापारी काय करतात की टरबूज जर लाल नसतील तर त्याला लाल इंजेक्शन मारतात असं म्हणतात लोक.
हा, इथिलीन वगैरे हा
तसंच यांनी देखील काही डाळिंबाला तसा काही प्रकार केलाय की काय, म्हणून त्या ठिकाणी त्याचे साल टर्पलवरच काढून बघायचे किंवा असा काही कलर वगैरे लावलाय की का.
केलाय. हा हा, नकानं काढून बघते ओरिजिनल कलर आहे का म्हणून लावलाय, म्हणजे असं कन्फ्युजन होतं काही वेळेस.
हा, म्हणजे त्यामुळे त्याला सुपर भगवा असं म्हटलंय.
सुपर भगवा असं म्हटलं.
आणि पाहायला एकदम चक चकचकीत आहे, आकर्षक आहे.
अट्रॅक्टिव्ह
आणि फळाची साईज कशी आहे मग याच्या?
आकर्षक. फळाची साईज पर पाचशे ते सहाशे सातशे ग्राम पर्यंत गेलेली आहे हायेस्ट.
मोठी आहे फळाची साईज, म्हणजे एका किलोमध्ये अं, एक दोनच फळं बसतात, तिसरं बसतात.
हम्म. एक दोन ते दोनच म्हणायचे, दोन ते तीन, बळजबरीनं तिसरं.
मग सरासरी एका झाडावर किती फळं धरता तुम्ही मग आता?
अं, सरासरी आता कसं आहे, सेटिंगच्या टप्प्यामध्ये जर जास्त फळ लागलेलं असलं तर काही कमी करून आम्ही जर मालाची साईज जर जास्त वाढवायची असली तर एक ऐंशी ते नव्वद पर्यंत आम्ही धरतो.
हम्म. हा, साईज काय घ्यायची आपल्याला त्याच्यानुसार तुम्ही फळांची संख्या ठेवता ते.
हा हा, संख्या ठेवताय आम्ही त्यावेळेस.
हा, आणि मग जेव्हा आता ही बाग तुम्ही लावली, तुमच्यासोबत काही शेतकऱ्यांनी लावली असतील बागा त्यावेळेस, तुमच्या काही मित्रमंडळी असतील त्यांनी लावली असतील, मग त्या शेतकऱ्यांच्या बागा आहेत का आता?
आमच्यासोबत सध्या आमच्यासोबत लावलेले वीस जण होते, पण वीस जणांपैकी आता सध्या एकाची पण राहिलेली नाही.
हा, मग त्या वीस जणांतले एकोणीस जण गायब झालेले आहेत आणि फक्त ही एक बाग त्यावेळची आज आपल्याला पाहायला मिळते आहे. याची कारण काय झाली, त्यांच्यासोबत काय घडलं नाही?
ह्याचं कारण असंच आहे की शेतकऱ्याला एकच सवय लागली, सोयाबीनचं म्हणजे कसं एकदा पेरलं एकदा फवारणे आणि काढायचं जाणे.
हा, जायची आवश्यकता नाही पुन्हा तिकडे. होय.
पण डाळिंबामध्ये तसं नाही. डाळिंबामध्ये आजचा दिवस आहे, त्याला आज काय झालंय हे त्याला आजच नियोजन करणे.
हा
लयतले चार दिवसामध्ये तुम्ही हे जर आठ दिवसांना करायला गेलात तर तिथं तुमचं नुकसान होणार, त्याचा उपयोग काहीच होणार नाही तुम्हाला.
हा, उपयोग होणार नाही.
मग तिथं तुम्ही नुकसानी जाण जाणार आणि तिथं तुमचा निगेटिव्हपणा निर्माण होणार की ही बाग आपल्याला परवडणार नाही.
हे पीक संरक्षण खूप महत्वाचा विषय आहे.
खूप महत्वाचं आहे.
थोडंही अगदी सुरुवातीच्या काळात जर दुर्लक्ष झालं एखाद्या आजाराविषयी त्याच्या, तर तो नंतर बळावतो आणि तो आटोक्यात आणायला खूप परेशानी होते किंवा खर्च येतो.
हम्म आटोक्यात. आणि आणि त्यामध्ये शेतकऱ्याचा एक गैरसमज काय होतोय की आपण किती महागडे महागडे औषध लगेच मारायला प्रयत्न करतो, तर तसं करण्यापेक्षा आता माझं जे नियोजन मी केलंय ते सांगतो थोडक्यामध्ये.
होय.
जीवाणू स्लरी वगैरे ह्याचा वापर करून किंवा जैविक बुरशीनाशक असतील किंवा मग कीटकनाशक असतील ह्याच्या प्रिव्हेंटेशन मध्ये वापर करून आपण त्याचा कमी करू शकतो प्रादुर्भाव रोगाचा काय असेल.
हा,
आणि ज्यावेळेस आता काही शेतकरी असे करतात की रोग झाल्यानंतर ते चार हजार पाच हजाराचं एखादं औषध जरी असलं तरी मारण्याची तयारी असते झाल्यानंतर.
रोग झाल्यावरती म्हणजे रोगाचे होऊ नये म्हणून अगोदर काळजी घेण्यापेक्षा ते पुन्हा खर्च करतात आणि त्यामधून त्यांना नैराश्य येतं, खर्च जास्त होतो आणि रोग आटोक्यात येईल का नाही तेही भरोसा नाही.
पण ते पूर्व काळजी घेणं महत्वाचं. हा, नैराश्य त्या आणि त्यामुळे काय होतंय, हे जे झाड आहे ते झाड बी ट्रेस मध्ये जाते.
हा हा हा
ट्रेस मध्ये गेल्यामुळे जी फळधारणा वगैरे व्हायची, मालाची साईज व्हायची, ती घेणं शक्य होत नाही त्या शेतकऱ्याला.
होय, हा हा. मग या बागेचं तुम्ही व्यवस्थापन कशा पद्धतीने करत असता? मग तुम्ही आता वार्षिक व्यवस्थापन सांगायचं थोडं.
वार्षिक व्यवस्थापन सांगायचं म्हणलं तर <clears throat> सुरुवातीच्या टप्प्यामध्ये छाटणीचा विषय असतो, जे की जे
हा हा, कुठल्या महिन्यामध्ये करता ही छाटणी?
डिसेंबरमध्ये, कारण जानेवारीमध्ये आम्ही आंबे बहार धरतो दरवेळेस.
डिसेंबर मध्ये. अच्छा, आता हा जो तुम्ही बहार धरत आहात हा आंबे बहार आहे, आता सेटिंग लागायला सुरू आहे या ठिकाणी.
हा हा हो, आता सेटिंग पिरियड चालू आहे.
हा, मग काय कसं कसं करता नियोजन?
तर डिसेंबरमध्ये छाटणी केली की खत वगैरे भरून घेतो आम्ही नंतर.
हम्म. हो.
त्याच्या आधी थोडं झाडाच्या मुळ्या तोडतो, जेणेकरून निमॅटोड वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर ते क्लिअर होऊन जाईल.
हो. हो.
आणि छाटणी घेतल्यानंतरचं जे टोटल मटेरियल आहे ते आम्ही टोटल बागाच्या बाहेर काढून जाळून टाकतो, जेणेकरून त्याच्यावरचे जे बाहेर टाकून देत, कशामुळे ते रोग वगैरे त्याच्यावरती असतील, काही रोगील फाटे बी असते, तर जेणेकरून ती जर बागामध्ये राहिले तर त्याच्यावरचा प्रादुर्भाव दुसऱ्या झाडावर जाते, निरोगी झाडावर.
हम्म. छाटणी घेतल्यानंतर ते जे निघालेले जे अवशेष आहेत ते पूर्ण बाहेर टाकून देतात. हा, हो, दुसरा झाड. हो,
त्याच्यामुळे मग आम्ही ती एक व्यवस्थित काळजी घेतो.
हा,
ते झाल्यानंतर बेसोल डोस वगैरे भर भरणं झाल्यानंतर आम्ही पंधरा फेब्रुवारी आपलं पंधरा जानेवारीच्या पुढून पाणी सोडण्याचे नियोजन करतो.
हम्म. पंधरा जानेवारी.
हा.
आता जो हे सेटिंग या ठिकाणी होत आहे, हा माल कधी विक्रीसाठी तयार होईल आता?
हम्म. हे आता ऑगस्ट मध्ये येईल.
ऑगस्ट मध्ये विक्रीला येईल.
हो.
आणि ऑगस्ट मध्ये जेव्हा विक्रीला येईल, हा, तर त्या दरम्यानच्या काळात तुम्ही पीक संरक्षण कसं करता मग?
जुलै ऑगस्टच्या टप्प्यामध्ये येईल.
आता सेटिंग पासून ते माल तोडणीपर्यंत ह्या काळातलं तुम्ही कशी निगा करता ह्याचे पीक संरक्षण?
आता आंबे बहार धरण्याचा एक फायदा आहे की ह्या टप्प्यामध्ये रोगराईचं प्रमाण कमी असतं.
हा, कमी असतं. हा.
आता काही शेतकरी जूनचा बहार धरतात, तर जूनच्या बहार धरल्यामुळं रोगराईचं प्रमाण इतकं अति होतंय.
हम्म.
एक तर पावसाचा विषय कंटिन्यू राहतोय, त्यामुळे स्प्रे चुकतात, फवारणी न झाल्यामुळं त्या अडचणी जास्त वाढतात.
हा. हो. हो. हो.
तर मग हे जे आंबे बहार आहे, आंबे बहार असल्यामुळं रोगराईचं प्रमाण कमी राहतंय आणि पाणी पण आपण जेमतेम देतो, म्हणजे जितकी झाडाला गरज आहे.
हो. हो.
याचा विषय असा आहे, दाळींब जास्त पाणी पण जमत नाही.
हा,
सेटिंग पिरियड मध्ये जास्त पाणी दिले की बाग नवतीवर जाते. नवतीवर गेल्यानंतर माल जे आपल्याला जास्त पाहिजे ते मालच लागत नाही.
लागत.
तिथं बरेच शेतकरी तिथं प्रॉब्लेम मध्ये येते.
पाणी सुद्धा तोलून मोपून द्यायचं.
हा, व्यवस्थित त्याला नियोजनानंच, जसं तुम्ही डेलीचं एक नियोजन शेड्यूल ठरवलेलं असतं त्या शेड्यूल प्रमाणेच पाणी द्यावं लागणार तुम्हाला.
हा. हो. हो.
मग नंतर खताचं व्यवस्थित कोणत्या टप्प्यामध्ये कोणतं खत देणं, वॉटर सोल्युबल कसं देणं किंवा मग दुय्यम अन्नद्रव्य कसे देणं, झाडाला कशाची कमतरता आहे.
हा.
आता जसं की आपण आपल्या शरीराला जसं ऑब्झर्वेशन करतो, आपल्या शरीराला विकपणा आलाय, तसं तुम्ही झाडाला बघत झाडामध्ये काय कमतरता दिसते, त्याला काय लागणार, ह्या गोष्टी बारकाईने जर लक्षात घेतल्या तर दाळींब एकदम सोपं आहे, अवघड काहीच नाही.
हम्म. होय. हा. हम्म. हम्म. म्हणजे दाळींब सोपं आहे, परंतु ते दररोजचे दररोज पाहिलं पाहिजे.
पाहिलं पाहिजे,
रोज काय त्याच्यामध्ये बदल झालाय तो बघितला पाहिजे आपण.
बघितलं,
पाणी किती होतंय, त्याला खायला कमी पडतंय का, फवारणी वगैरे काय घ्यायची आवश्यकता आहे का, ह्या गोष्टीवर दररोज लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं.
आता ही जी तुम्ही बाग लावलेली आहे, दोन झाडातलं अंतर आणि दोन ओळीतलं अंतर काय ठेवलेलं आहे?
अं, झाड ते झाड दहा आहे आणि ओळीमधलं बारा आहे.
हम्म. बारा आहे. या ठिकाणी आंतरपीक वगैरे घेत नाहीत का आपण?
आंतरपीक पहिले दोन वर्ष आपण घेऊ शकतो, पण नंतर ज्यावेळेस झाड मोठे होतील त्यावेळेस बरेच प्रॉब्लेम येतात.
हा. हा.
त्यावेळेस म्हणजे काय होतंय आपल्याला आता हा तो पण प्रकार होतो आणि आपल्याला जे मेंटेन ठेवायचे सगळ्या गोष्टी ते मेंटेन ठेवणं होत नाही.
हा हा. फांद्या मोडणं वगैरे हे ते प्रकार होतात त्यावेळी. हम्म. आता इथं बघू शकतो आम्ही की या ठिकाणी जेव्हा मी आलो तेव्हा काही इथं माती थोडीशी हलवून बघितली आम्ही, तर अत्यंत भुसभुशीत अशी माती आहे या ठिकाणी.
हम्म.
हे एकदम असं भुसभुस झालेलं आहे माती ही, याला गच्च पण आलेलं नाही. खाली बघतोय की एकदम मुरमाड जमीन आहे, अगदी काही इंचावरच काळ्या मातीचा थर संपलाय आणि लगेच मुरुम दिसायला चालू झालाय.
हा.
म्हणजे हलक्या जमिनीत सुद्धा एवढं मोठं चांगलं उत्पादन तुम्ही घेतलंय, ही जमीन भुसभुस राहिली. थोडं एस आर टी पद्धतीने केलं दिसतंय मला इथं, गादी वाफे दिसायला लागलेलं आहे, ते दिलेलं आहे.
हा, गादी वाफे वगैरे
आणि एस आर टी पद्धतीसारखं तुम्ही याला आच्छादन वगैरे टाकलं होतं वाटतं, काय कसं केलं होतं हे नेमकं?
हा, आम्ही आता आम्ही काय करतो, दरवर्षी पाचटीचं आच्छादन करतो.
पाचटीचं उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून जमिनीची धूप होऊन त्याची हीट झाडाला पण काही प्रॉब्लेम येणार नाही, सेंद्रिय कर्ब कमी होऊ नये, ते पण ते वाढ व्हावी त्याची पण, आणि जमीन पण एकदम असं भुसभुशीत जसं पावासारखी राहावी, जेणेकरून सगळ्या मुळाची वाढ, नंतर रोगाचा प्रादुर्भाव तसला काही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
उन्हाळ्यामध्ये. हा हा जमिनीची धुवून त्याचा काही कर्ब सेंद्रिय कर्ब कमी होऊ नये, राखला जावा, वाढ व्हावी त्याच्यामध्ये. हा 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 भुसभुशीत राहील, हा
जर मुळी चांगली राहिली तर झाड व्यवस्थित राहणार.
व्यवस्थित राहणार. आणि मग या ठिकाणी आपण आता बघितलं की दोन झाडातलं अंतर सांगितलं तुम्ही, दोन ओळीतलं अंतर सांगितलं, या बेडची पद्धत सांगितलेली आहे. आणि आता हे सर्व होत असताना या ठिकाणी उत्पादन खर्च सुद्धा मला असं वाटतं की फार काही लाग लागत नाहीये,
अं, उत्पादन खर्च थोडा एक एक लाख रुपये थोडं हा पर्यंत थोडं पुढे जाईन, दहा वीस हजार रुपये.
पर्यंत जाऊ शकतो. यातलं तण नियंत्रण कसं करता आपण ह्याच्यातलं?
तर नियंत्रण आम्ही अं, सुरुवातीला रोटावेटर मारतो मध्ये बारकं, जेणेकरून याला ड्रिप वगैरे काढून सगळं तण वगैरे नियंत्रण जिथल्या तिथं होऊन जात आहे, आणि जे बाकीचं वेस्ट मटेरियल ते गोळा करून बाहेर नेऊन टाकतो.
हा हा हो हा
आणि ज्या वेळेस आता आपण बहार धरलाय, बहार धरल्यानंतर तणनाशक वगैरे हे अजिबात मारणं चुकीचं आहे बहार धरल्याच्या नंतर.
हम्म हा भार धरल्याच्या नंतर तणनाशक मारायचं नाही. हा हा
हा, तर त्यावेळेस आम्ही काय करतो, जरी तण आता गुडघ्या इतकं जरी आलं असलं त्यावेळेस आम्ही ब्रश कटर फिरवतो.
हो Brush cutter म्हणून.
brush ब्रश कटर फिरवल्यानंतर त्याची वेस्टेज गवत कट झालेलं आहे त्याचा खत पण निर्माण होतंय, जमिनीच्या अवशेष जमिनीला परत गेल्यासारखं उपयोगाला येते, मग त्याचा एक डबल फायदा होतोय त्याचा.
हो हो सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी उपयोगाला येतो तिथं आणखी तो. हो हो
आणि दुसरं म्हणजे विषय, ज्यावेळेस फळ मोठे होते त्यावेळेस खाली जर व्यवस्थित चादरीसारखा तर गवत असेल थोडं थोडं, तर ते जमिनीतली जी हीट पावसाळ्यामध्ये जर रिफ्लेक्ट व्हायची वर, तर त्यामुळे काही प्रॉब्लेम कसं येतंय, हा थांबून राहतंय.
हो हो थांबून राहते ते.
काही वेळेस ते फळाला प्रॉब्लेम येते जर मल्चिंग जर केलेलं नसेल तर. आता ह्या वर्षीचं पण आता नियोजन आमचं चालू आहे, आता आम्ही मल्चिंग आता करणारच आहे त्याला.
हम्म हे होते दिपक दळवी, युवा शेतकरी आहेत. त्यांनी डाळिंबाचं उत्पादन कशा पद्धतीने घेतलंय आपण बघितलंय. तर जे शेती परवडत नाही असं म्हणणारे जे काही शेतकरी आहेत आणि या महाराष्ट्रातला जो युवा शेतकरी आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे, प्रत्येक गोष्ट बदलते आहे. जुना काळ गेलेला आहे, प्राचीन पद्धत गेलेली आहे, प्राचीन पारंपरिक शेती पद्धत गेलेली आहे आणि अगदी नवीन नवीन पिकं येत आहेत. आजचा शेतकरी हा युट्यूबवर वेगवेगळी पिकं बघून बाहेर देशातली सुद्धा पिकं आपल्याकडे घेऊ लागलेला आहे आणि त्याची बाजारपेठा शोधतोय तो कुठं असतील काय असतील. असं हेच नवीन टेक्निक, नवीन तंत्रज्ञान बघून आजचा शेतकरी हा युवा शेतकरी वेगवेगळी पिकं घेतोय. तर या आजच्या शेतकऱ्यांना आपण काय संदेश देणार या दाळींब बागेच्या संदर्भात? यशस्वी होण्यासाठी आपण काय त्यांना मंत्र सांगणार?
यशस्वी होण्यासाठी शेतीला आपण एक म्हणजे एक टाइमपास न समजता थोडं आपलं जसं की आपण एखाद्या कंपनीला कसं एक विशेष मान्यता देतो, तसं आपण शेतीला बी एक आपलीच स्वतःची कंपनी असल्यासारखं एक ह्या निर्देशानं जर बघितलं तर आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. जे की आपण दुसऱ्याकडे का दुसऱ्याच्या इकडे जर कामाला गेलं, जेवढा वेळ आपण त्यांना देतो तेवढाच वेळ आपण स्वतःसाठी आपल्या शेतीमध्ये दिला तर आपला कधी बी शंभर टक्के फायदा होण्यापासून कुणीच आपल्याला रोखू शकणार नाही.
हे होते दिपक दळवी. त्यांचं म्हणणं असं आहे की आपण टायमिंग दिला पाहिजे, टाइम पास नाही केला पाहिजे, तर टाइम दिला पाहिजे. आता अनेक शेतकरी असे आहेत की शेती परवडत नाही म्हणून शहरामध्ये राहायला गेलेले आहेत, मोठमोठ्या मेगा सिटीमध्ये राहतात आणि विविध कंपन्यामध्ये ते जॉब करत आहेत. आठ तासाचा जॉब करतात आणि त्यातून त्यांना जो पेमेंट मिळतो तो त्यांना पुरेल की नाही सांगता येत नाही. मात्र तसेच आठ तास जर त्या युवकांनी जर आपल्या शेतीमध्ये घालवले, बघू शकतो आपण की एक सव्वा एकर जमिनीमध्ये यांनी प्रतिवर्ष सात लाख रुपयापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. आतापर्यंत त्यांचं उत्पादन सत्तर ऐंशी नव्वद लाखापर्यंत गेलेलं आहे. आणि जर कंपनीमध्ये आठ तासाचं काम करण्यापेक्षा जर शेतात जर आपण आठ तासाची आवश्यकता नाही, मात्र वेळच्या वेळी जर त्याला नियंत्रण थोडंसं बघितलं, नियोजन बघितलं बागेचं, तर त्याला अशा प्रकारचं उत्पादन येऊ शकतं आणि आपल्याला शेती परवडू शकते, हे या युवकाने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
नियोजन.
आजची ही बातमी नक्कीच महाराष्ट्रातल्या जे दाळींब उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांना दाळींब भविष्यात करायचं आहे, ज्यांना केलेलं आहे परंतु कुठल्या तरी डाळिंबामध्ये समस्या आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर होईल असं मला वाटतं. पुन्हा आपण भेटूयात आणखी इतर ठिकाणी इतर पिकाच्या माहितीसाठी. तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र. मी रामदास तपसे, चंदन सारगाव.
News one Maharashtra.